मुलगी जन्माला येणं म्हणजे घराचं सौभाग्य. पण अजूनही काही ठिकाणी मुलींच्या शिक्षणासाठी, भविष्य घडवण्यासाठी अडथळे आहेत. म्हणूनच महाराष्ट्र सरकारने दोन मुलींसाठी विशेष योजना सुरू केल्या आहेत. या योजनांमधून आर्थिक मदत, शिक्षणासाठी शिष्यवृत्ती आणि भविष्यासाठी सुरक्षितता मिळणार आहे. काय आहेत या योजना? कोण पात्र आहे? अर्ज कसा करायचा? संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र शासन राज्यातील प्रत्येक कुटुंबाचे जीवनमान सुधारावे तसेच त्यांचा आर्थिक तसेच सामाजिक विकास व्हावा या उद्देशाने विविध योजनांची सुरुवात करत असते. त्याचप्रमाणे सरकारने दोन मुलींसाठी देखील योजनांची सुरुवात केलेली आहे, ज्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. माझी कन्या भाग्यश्री योजना, मुलगी जन्माला येताच लखपती करणारी योजना. महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींचे शिक्षण, आरोग्य यामध्ये सुधारणा करणे, त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता आर्थिक तरतूद करणे, बालिका भ्रूणहत्या रोखणे, मुलींच्या जन्माबाबत समाजामध्ये सकारात्मक विचार आणणे, बालविवाह रोखणे आणि मुला इतका मुलींचा जन्मदर वाढविणे, मुलींना आर्थिकदृष्ट्या बळकट करणे तसेच मुलींमध्ये योग्य बदल घडवून आणणे या उद्देशाने दिनांक 1 जानेवारी 2014 पासून माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू करण्यात आली. महाराष्ट्र राज्यात बहुतांश कुटुंबे ही दारिद्र्य रेषेखाली स्वतःचे जीवन जगत आहेत, त्यामुळे ते आपल्या कुटुंबाच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी असमर्थ असतात. त्यामुळे स्वतःच्या मुलींना योग्य शिक्षण देणे त्यांना शक्य होत नाही. तसेच आपल्या देशात मुलींना कमी महत्त्व दिले जाते, त्यामुळे भ्रूणहत्येचे प्रमाण वाढते तसेच मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवण्यात येते. असे नकारात्मक विचारांना बदलण्यासाठी महाराष्ट्र शासनाने माझी कन्या भाग्यश्री योजनाची सुरुवात करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील मुलींचा जन्मदर वाढविणे, त्यांच्या आरोग्याचा दर्जा उंचावणे, त्यांना शिक्षण देणे व बालविवाहास प्रतिबंध करणे. बाल संगोपन योजना महाराष्ट्र. 0 ते 18 वयोगटातील अनाथ, निराश्रित, बेघर व अन्य प्रकारे आपत्तीत असलेले क्रायसिस बालकांचे संस्थाबाह्य आणि कौटुंबिक वातावरणात संगोपन व्हावे या दृष्टीने बालसंगोपन योजना राबविण्यात येते.
जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे गृहभेटी देण्यासाठी व इतर संनियंत्रण करण्यासाठी पुरेसे मनुष्यबळ व परिवीक्षा अधिकारी नसताना सुद्धा त्यांच्यामार्फत सरळ हजारो बालकांना बालसंगोपन योजनेचा लाभ देण्यात येत आहे. बालसंगोपन योजनेची सुरुवात 2005 साली करण्यात आली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अनाथ, निराधार, बेघर व शारीरिक व्यंग किंवा इतर आपत्ती असलेल्या बालकांच्या संगोपनासाठी मासिक अनुदान दिले जाते, जेणेकरून अशा मुलांना आपल्या दैनंदिन गरजांसाठी इतर कोणावर अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही. किशोरी शक्ती योजना. या योजनेअंतर्गत 11 ते 18 वर्ष वयोगटातील ग्रामीण, आदिवासी आणि नागरी क्षेत्रातील मुलींना अंगणवाडी सेविकांच्या मदतीने पोषण, आरोग्यविषयक दर्जा, स्वच्छता, अनौपचारिक शिक्षण, प्रशिक्षण इत्यादी विषयांवर संपूर्ण माहिती दिली जाते. मुलींना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या प्रबळ बनविण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या योजनेची सुरुवात केली आहे. राज्यातील बहुतांश कुटुंबे दारिद्र्य रेषेखाली स्वतःचे जीवन जगत असतात, त्यामुळे अशा कुटुंबांना आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करणे शक्य नसते. त्यामुळे ते आपल्या मुलींचे आरोग्य, त्यांचे शिक्षण तसेच त्यांना योग्य आहार देण्यास असमर्थ असतात. या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने राज्यातील मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाराष्ट्र किशोरी शक्ती योजना सुरू करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना केंद्र सरकारद्वारे 22 जानेवारी 2015 साली माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानांतर्गत सुरू करण्यात आलेली मुलींसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही केंद्र सरकारची सर्वात कमी गुंतवणुकीची, विशेष करून मुलींसाठी बचत योजना आहे. मुलीचे शिक्षण, आरोग्य, मुलीचे लग्न तसेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही एक अतिशय फायदेशीर बचत योजना आहे. सुकन्या समृद्धी योजनेत दरवर्षी किमान 250 रुपये व अधिकतम 1.5 लाख गुंतवणूक करून या योजनेचा लाभ घेता येतो. सुकन्या समृद्धी योजना खाते उघडल्यापासून ते मुलीचे वय 21 वर्षे पूर्ण झाल्यावर जमा रक्कम व्याजासकट मुलीच्या आई वडिलांना दिली जाते.
लेक लाडकी योजना. आज देखील समाजात मुलींना मुलांपेक्षा कमी महत्त्व दिले जाते, त्यामुळे मुलींची भ्रूणहत्या केली जाते, तसेच मुलींच्या शिक्षणाला कमी महत्त्व दिले जाते व मुलींना कुटुंबाचे ओझे समजले जाते. त्यामुळे राज्यातील मुलींच्या या सर्व समस्यांचा विचार करून समाजात मुलींबद्दल असलेले नकारात्मक विचार बदलून ते सकारात्मक करण्याच्या दृष्टीने तसेच मुलींच्या सक्षमीकरणासाठी तसेच त्यांना शिक्षणासाठी सशक्त व आत्मनिर्भर बनविण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने लेक लाडकी योजना सुरू करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ही माहिती महत्त्वाची वाटली का? व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन योजनांची माहिती मिळवा. मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी जागरूक राहा. धन्यवाद.